वडील 2009ला मनसेकडून आमदार तर मुलगा 2019ला बीजेपीकडून आमदार. आपण बोलतोय नाशिक पूर्व मतदारसंघाविषयी. या मतदारसंघाचे सध्याचे आमदार आहेत बीजेपीचे राहुल ढिकले. 2024लाही तेच आमदार होतात की नवीन कोणी इथून निवडून येतं? नाशिक पूर्व मतदारसंघात सध्या काय परिस्थिती आहे त्याचाच घेतलेला हा इनशॉर्ट आढावा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मखमालाबाद ते आडगाव आणि म्हसरूळ ते नाशिक रोड असा विस्तीर्ण परिसर या मतदारसंघात येतो. नाशिकची ओळख असलेला पंचवटी गोदाघाटचा परिसरही याच मतदारसंघात मोडतो. शहरी आणि ग्रामीण टच असलेला असा हा नाशिक पूर्वचा मतदारसंघ. Indian security press, currency press अशी अति महत्त्वाची आस्थापनही ह्याच मतदारसंघात येतात. त्यामुळे कामगार वस्तीही बऱ्यापैकी या मतदारसंघात पाहायला मिळते. 2009ला पुनर्रचनेत निर्माण झालेल्या या मतदारसंघावर पहिल्यांदा मनसेने विजय मिळवला. मनसेच्या उत्तमराव ढिकलेंनी येथे विजय प्राप्त केला. त्यांनी बीजेपीच्या बाळासाहेब सानप यांचा 47,924 मतांनी पराभव केला. 2009ला पराभूत झालेल्या बाळासाहेब सानप यांनी 2014ला शिवसेनेच्या चंद्रकांत लवटे यांचा 46,000 मतांनी पराभव केला. 2019ला बीजेपीने स्टँडिंग आमदार असलेले बाळासाहेब सानप यांचं तिकीटच कापलं. मनसेकडून बीजेपीत आलेले राहुल ढिकले यांना तिकीट दिलं आणि मग काय, बाळासाहेब सानप राष्ट्रवादीत जात बीजेपीच्या विरुद्ध लढले आणि अटीतटीच्या लढतीत राहुल ढिकले फक्त 12,000 मतांनी विजयी झाले. बाळासाहेब सानप यांची बीजेपीत झालेली घरवापसी राहुल ढिकलेंसाठी नक्कीच 2024चं विधानसभेचं तिकीट मिळवण्यासाठी दमछाक करणारी ठरणार आहे. बीजेपीकडून इच्छुक असणाऱ्यांच्या यादीत स्टँडिंग आमदार राहुल ढिकले, बीजेपीचे माजी आमदार बाळासाहेब सानप, बीजेपीचेच उद्धव निमसे, बीजेपीचे माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते हेही बीजेपीकडून तिकीट मिळवण्यासाठी ताकद लावताना दिसत आहे. शिवसेना शिंदे गटाकडून लवटे बंधू यावेळेस पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्रेस युनियनचे अध्यक्ष जगदीश गोडसेही निवडणुकीच्या तयारीत आहे. मिश्र लोकवस्तीचा हा परिसर विविध समस्यांनी अजूनही दिसून येतो. पंचवटी गोदाघाटचा विस्तार, कॉन्क्रिटीकरण, स्मार्ट सिटी अंतर्गत चाललेले सुशोभीकरण, पंचवटीतील जुन्या वाड्यांचा प्रश्न, शहरालगतच्या गावांचे शेतीचे प्रश्न, रस्ते वाहतूक अशा अनेक प्रश्नांनी यंदाची निवडणूक ढवळून निघणार आहे. भाजपचा स्टँडिंग आमदार असतानाही लोकसभेला महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांनी या मतदारसंघातून बऱ्यापैकी मतदान मिळवलं. लोकसभेसारखीच परिस्थिती विधानसभेतही पाहायला मिळते का हेही काही दिवसात आपल्याला कळेलच. बीजेपीच्या अंतर्गत वादात महाविकास आघाडी हे सीट विजयी होते का हे येणाऱ्या काळात कळेलच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.